हॅलो, गुड आफ्टरनून. तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. खूप दिवसानंतर आज आपला ब्लॉग येतोय. जवळजवळ 9-10 दिवस झाले आपले ब्लॉग येतच नव्हते. तेव्हा म्हटले चला छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावं. सध्या माझं काय चाललंय, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत, तर त्या पण शेअर कराव्या. तुमचं काय चाललंय तर कमेंटमध्ये नक्की सांगा. दुसरं की तुमची तब्येत वगैरे कशी आहे तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. म्हणून म्हटले खूप दिवसानंतर छोटासा ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करावा. टायमिंग झाला होता, वाजले होते संध्याकाळचे 6 आणि आता इथं मी नाश्त्यासाठी घेतलं होतं. काय नाश्ता करावा तर काही भेटलं नाही, तर शेवटी इथे मला जी सोनपापडी होती ती आणलेली. तर गोड काही मला फारसं आवडत नाही, तर तीच नाश्त्यासाठी घेतली होती. आणि आता हे काय दाखवत असेल, शेवटी शोधून शोधून मला हे झाड भेटलं, बांबू ट्री भेटला. कारण मी बरेच दिवस झाले, म्हणजे आमच्या घरामध्ये तर नव्हतंच, पण बऱ्याच ठिकाणी पाहायची. म्हणजे आता मी तिथं शूटला जायची शॉपमध्ये किंवा बंगल्यामध्ये, आणि बऱ्याचशा ब्लॉगरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा पाहिलेलं की बांबू ट्री हे चांगलं असतं म्हणून. तर मी ते आणलं फायनली आणि भेटायला खूप मेहनत केली. म्हणजे मला असं वाटलं पहिल्यांदा की ते गिफ्ट शॉपिंगमध्ये भेटतं. 2-3 गिफ्ट शॉपिंगमध्ये शोधलं सुद्धा, तर ते मला म्हटले की ते आम्ही ठेवत नाही, कारण ते टिकत नाही, लगेच खराब होतं म्हणून. तर मी एका गिफ्ट शॉपीवाल्याला भेटली त्याच्यानंतर, आणि नर्सरीमध्ये वगैरे काही चौकशी करायला मला तेवढा टाईमच भेटला नाही. मग मी काय केलं, एका गिफ्ट शॉपीवाल्याला सांगून ठेवलं. ते म्हटले घेणार हे कन्फर्म असेल तर मी आणून ठेवतो. तर त्यांनी आणून ठेवलं होतं. तर फायनली मला माझं बांबू ट्री भेटलं. आणि आता ते संध्याकाळचा टाईम म्हटल्यावरती चहा चाललेला होता. तर 2-3 दिवस झाले एक कमेंट येते, म्हणजे जेव्हा जेव्हा मी आरवीचे व्हिडिओ पोस्ट करते तर तेव्हा तेव्हा त्या कमेंटविषयी क्लिअर करते आणि त्याच्यानंतर पुढे बोलते. तर इथं बघा आरवी झोपली होती. सध्या व्हिडिओ न येण्याची बरीचशी कारणे, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं मोठं कारण म्हटलं तर माझा आळस. आणि आता सध्या माझं रुटीन जे आहे तर बिझी, सर्वांनाच माहिती. इथं मी आरवीला उठवण्याचा प्रयत्न करत होते. आरवीच्या स्कूल ना खूप चुकीच्या टायमाचं आहे, म्हणजे काय 12:15 वाजता स्कूल, त्याच्यानंतर 3:15. तर 3:15ला स्कूल सुटले ना तर घरी येईपर्यंत तिला वाजतात 4, जेवण नाश्ता करेपर्यंत वाजतात 5. आणि असं वाटतं थोडासा तिला आराम द्यावा. आणि आराम म्हटलं की डायरेक्टली टाईम होतो संध्याकाळी उठायला 7, 7:30, मग पुन्हा संध्याकाळी झोपायला लेट. आणि कसं वाटतं की बाबा आल्यानंतर थोडासा रेस्ट घेतला म्हणजे ती पुढे फ्रेश होईल. तर आता इथे भाजी घेतली होती. पावसाळ्याचे दिवस म्हटल्यानंतर भाजी खराब होते, तर इथं निवडून ठेवली होती. अशा प्रकारे 3 भाज्या निवडून ठेवल्या होत्या की कोणती करावी हाच प्रश्न होता. तर काय माहीत माझं एक असं आहे की जेव्हा मला वरण असेल, म्हणजे उपवास होता म्हणून भाजी करायला घेतली होती, तर वरण असेल ना तर मला गवारी, त्यासोबत शेपू, म्हणजे ह्या भाज्या नाहीच आवडत. म्हणजे अशा काही काही भाज्या आहेत की म्हणजे मी काय काहीच पाहिले ना की शेपू किंवा कोणतीही भाजी असेल तरी डाळ असल्यावरती ठेवतात, पण मला नाही आवडत गवारी, शेपू, अशा मोजक्या सिलेक्टेड भेंडीची भाजी, अशा 2-3 भाज्या त्या मला नाही आवडत. तर वाटाणे भिजवलेले होते. मी पहिली पण एकदा ही रेसिपी शेअर केलेली आहे, पण ती हरभऱ्यासोबत शाकभाजी सर्वांनाच माहीत असेल. जे काही आपले रेग्युलर मसाले आहेत तर ते सुद्धा घालून घेतले. हे तर अशा प्रकारे बटाट्याचे मीडियम आकाराचे काप करून घेतले. वांगी पर्सनली गावा ठिकाणी कुठलाही कार्यक्रम असेल तर तेव्हा अशा प्रकारची शाकभाजी केली जाते. तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, गावाकडच्या असाल किंवा सिटीमध्ये सुद्धा माहीत असेल, कारण की प्रत्येकजण गावाशी आज जोडलेलाच असतो जरी सिटीत राहत असेल तर. तर तीच भाजी केली, डाळ भात आणि शाकभाजी मस्त लागते. आणि त्यातल्या त्यात हरभऱ्याची असेल तर अजून छान लागते. पण हरभरा काही भिजवलेला नव्हता म्हणून म्हटलं चला आज वाटाण्याचीच करूया. तर एक कमेंट, त्या कमेंटविषयी बोलते की मला कमेंट येते की ताई आरवीचा बड्डेचा ब्लॉग दाखव म्हणून. पण आरवीच्या बड्डेच्या ब्लॉगविषयी मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते की बड्डेचा ब्लॉग का येत नाही.
हाय पुन्हा एकदा. तर आताशी फायनली तुम्हाला मी भेटते. 8 दिवसानंतर आपले ब्लॉग येतात ते. तर ब्लॉग न येण्याची बरीचशी कारणं आहे. तर म्हटले चला आज थोडासा वेळ काढून तुमच्यासोबत छोटासा ब्लॉग शेअर करावा. काय चाललंय सध्या माझ्या आयुष्यामध्ये त्या सर्व गोष्टी शेअर कराव्या. तर त्याच्यासाठी तर दूर दिसत असेल आजूबाजूला, कारण आता झाली दिवा आरती, धूप लावलाय तर त्याच्यासाठी. आणि चष्मा घातलाय. चष्मा जेव्हा मी घालते तेव्हा मला खूप अनकम्फर्टेबल वाटते व्हिडिओ काढायला, पण चष्म्याची तेव्हाच आठवण येते जेव्हा माझं खूप जास्त डोकं दुखायला होतं. आज पण डोकं दुखतंय म्हणून चष्मा घातलाय, नाहीतर एरवी कुठं पडलेला असतो तर तो सुद्धा लक्षात येत नाही. आणि चष्मा बनवण्यामागचं मेन तेच रिझन होतं की डोकंदुखी बंद व्हावी, तर त्याच्यासाठी. तर आज बराचसा दिवस भर गोंधळ होता. आता तुम्हाला माहिती आहे जे मी नवीन काम चालू केले त्याच्यामध्ये नाही म्हटलं तरी माझं बरंचसं शेड्यूल जे आहे तर बिझी होऊन गेले. त्यानंतर थोडेफार हेल्थ इश्यूज आहेच, त्याच्यानंतर आरवीचं स्कूल, घर, ह्या सर्व गोष्टींमुळे यूट्यूबला टाईम द्यायला खूप कंटाळा येतो आणि नको वाटतं. आळस सर्वात महत्त्वाचा, की मला आळस यायला लागला आता यूट्यूबवरती काम करायला. तर म्हटलं चला मध्ये आधी 8 दिवसांनी का होईना एखादा ब्लॉग पोस्ट करण्याचा नक्की प्रयत्न करील, तर त्याच्यासाठी तर चलो.
तर ब्लॉग न येण्यामागचे बरेचसे रिझन लक्षात आलेच असेल. तर आता आरवीच्या बड्डेविषयी बोलते. 2-3 वेळा कमेंटसुद्धा आली. ह्यावेळेसचा आरवीचा बड्डे जो आहे तो एकदम साध्या आणि सिंपल पद्धतीने केलेला आहे, म्हणजे कुठल्याही प्रकारचं, कारण बड्डे आणि रक्षाबंधन दोन्ही सलगच आले होते आणि 2 दिवस माझ्यासाठी खूप जास्त अवघड होते, त्यामुळं सेलिब्रेशन कुठल्याही प्रकारचं केलेलं नाही, नॉर्मलच केक वगैरे कट केला. त्यामुळं त्या 2 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचं शूट करण्याची माझी इच्छा नव्हती किंवा काही गोष्टी शेअर करण्याची इच्छा नव्हती. बड्डेसुद्धा करणार नव्हते, म्हणजे नॉर्मली केक कट करणं का होईना, पण आरवीला आता बड्डे बऱ्यापैकी समजायला लागलेला आहे. त्यामुळं जेव्हापासून तिची बड्डे डेट जवळ आली होती तर तिचं कंटिन्यू तेच चाललेलं होतं की बड्डे वगैरे करायचं. तर नॉर्मलच केक कट केला, त्यामुळे बड्डेचा ब्लॉग मी काही शूट केला नाही, मुळात सेलिब्रेशनच केलेलं नाही.
तर आता इथं मी जे मागच्या वेळेस जे आणले होते शोपीस, तर ते पण लावून घ्यावे म्हटले की जसंही मी हे आणलेलंच आहे, बांबू ट्रे आणलेले, तर त्यांच्या शेजारी जागा करावी. तर त्यांचा एक प्रश्नच होता की बाबा कुठं ठेवायचं, काय ठेवायचं, की जेणेकरून दिसायलाही छान दिसेल आणि आल्यानंतर लगेच नजर पडेल. तर ह्या हिशोबाने तर इथं आरवी आणि ही शेजारी बसलेली दोघी पण करून दाखवत होत्या कसं करायचं, काय करायचं हे. तर इथं समोर म्हटलं तर आपल्याला टीव्हीचाच पोर्शन लक्षात येतो, तर तिथेच मी बांबू ट्रे ठेवलं, तिथली जागा क्लीन करून घेतली आणि त्याच्याबरोबर इथं चार अशा प्रकारे लावून घेतले. तसंही काही आरवी असे शोपीस असतील किंवा झाडं किंवा काहीही ठेवलं तरी ती कधीच हात लावत नाही किंवा तोडफोडचा प्रश्नच येत नाही, तेवढी ती समजदार आहे. त्यामुळे मला कुठल्याही गोष्टी शोपीस म्हणा किंवा काचेच्या वस्तू ठेवायचं म्हटलं तरी काही फारसा टेन्शन नसतो, आरवी तेवढी समजदार आहे. तर इथं अशा प्रकारे लावून घेतलं. त्याच्यानंतर मी इथं जे नवीन गाऊन आणले होते तर ते फिटिंग करण्यासाठी दिले होते, तर ते चेक करून पाहत होते कसे छान भेटले. कारण मला पर्सनली म्हणायचं म्हटलं तर गाऊन जास्त वेअर करायला आवडत नाही, पण ह्या वेळेस म्हटले बघू जरा ट्राय करून, कारण बाहेरून थकून दमून आलं ना असं एकदम रिलॅक्स फील व्हावं असं वाटतं. आणि दिवसभर पण माझा तोच गोंधळ होता. म्हणजे मी बाहेर आज शूटलाच गेले होते आणि तिकडनं आल्यानंतर मग खूप थकल्यासारखं झालं होतं, म्हणून येतानाच घेऊन आले होते. आणि आता सध्या श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे कंटिन्यू एक ना एक उपवास चालूच आहे. 2-3 दिवस झाले तर कंटिन्यू नॉनस्टॉप उपवास चालूच होते, त्यामुळे तर डाळ करायला घेतली होती. सध्या डाळीवरती खूप जास्त भर आहे. तर अशा प्रकारे माझं चाललेलं आहे सध्याचं रुटीन. बऱ्यापैकी लक्षात आलंच असेल ब्लॉग न येण्याची कारणं किंवा बड्डेचा ब्लॉग का येत नाही. त्याच्यानंतर अशी कोणती गोष्ट आहे की जवळजवळ 5 ते 6 वर्षानंतर माझी इच्छा पूर्ण होणार आहे, तर ते तुम्हाला समजेल. तर त्यासाठी पुढे ब्लॉग कंटिन्यू करा, म्हणजे लक्षात येईल तुमच्या की माझं कोणती इच्छा जी आहे ते पूर्ण होणार आहे. आणि आपल्या लेडीजला तर एखादी छोटीशी का असे ना, पण आवडीची गोष्ट होणार असेल ना तर त्याचा आनंद खूप जास्त मोठा असतो. तर आता ते पुढे जाऊन समजेलच, त्यासाठी ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. तोपर्यंत इथे हिची चालली होती ड्रॉइंग, त्यांना स्कूलमध्ये सांगितली होती ॲक्टिव्हिटी, तर ते स्केच करत होते आणि ते त्यांना करून देत होते. तर अशा प्रकारे इथं त्यांचं ड्रॉइंग चाललेलं होतं. इथं सध्या ह्यांच्या दोघांचा आवाज खूप जास्त असतो, तर त्याच्यामुळे ब्लॉग नकोच वाटतं आवाज घ्यायला ओरिजिनल व्हिडिओमध्ये, कारण इतक्या जास्त ओरडतात. इथं त्यांची मस्ती चाललेली होती. माझा बेड मात्र पूर्ण विस्कटून टाकला, मी लावून ठेवला होता तर तो. तर मी म्हटले की आता उपवास चालू आहे, म्हणजे आता गोकुळाष्टमी झाली, त्याच्यानंतर कंटिन्यू काही ना काही चाललेलंच आहे. तर मध्ये अंगारकी झाली, तर घरामध्ये ना ओलं खोबरं खूप जास्त साठलेलं होतं, कारण आता म्हणजे गावामध्ये वगैरे नारळ फोडावे लागतात किंवा घरातल्या मंदिरामध्ये, तर त्याच्यासाठी तर म्हटले काय करावं, माझ्याकडे एवढा टाइम नव्हता की मी कानवले किंवा मोदक करत बसल, तर म्हटले बर्फी करावी. पण ह्याचा गोंधळ एक झाला की मी बर्फी करायला तर घेतली, पण हे फ्रीजमध्ये ठेवलेलं खोबरं होतं आणि माझ्या करत असताना एवढं काही लक्षात आलं नाही की फ्रीजमध्ये ठेवलेले त्याची बर्फी मिळून येणार नाही. आणि मी संपूर्ण करायला घेतलं. त्याच्यानंतर म्हटलं की खोलं मऊ का पडत नाही किंवा त्याला पाहिजे तसं का व्यवस्थित मिळून येत नाहीये. नंतर मग माझ्या लक्षात आलं की बाबा हे फ्रीजमध्ये ठेवलेलं खोबरे, त्याचा असाच प्रकार होणार. आता त्याचा पण काय गोंधळ झाला तर ते पुढे समजेलच की बर्फीचं कन्वर्ट कशामध्ये झालं. तर इथं मी बर्फीसाठी कढाई ठेवली होती, पण त्यातल्या त्यात म्हटले की शेंगदाणे पण भाजून घ्यावे, वेळ आहे म्हणून. असा वेळ असेल ना तर एक्स्ट्राची कामं करून घेते, म्हणजे जसं की भाजी निवडून ठेवली, शेंगदाणे भाजून ठेवते, कूट करून ठेवला ना तर घाईने कुठली भाजी करायची म्हटलं ना तर होऊन जातं. तर अशा प्रकारे इथं शेंगदाणे आणि लगेच गाऊन चेंज करून घेतली, कारण म्हटली व्हाईट ड्रेस आहे तो लगेच खराब होईल. त्या ड्रेसविषयी पण कमेंट होती की त्या ड्रेसची प्राइस काय, आता वापरून जुना पण झाला पण लक्षातच येत नव्हतं. जास्त काही महाग नाही, 1100 रुपयाचा आहे. मला वरचेवर आता इकडे तिकडे यावं जावं लागतं, तर त्याच्यामुळे तो मी घेतला होता. आणि आता बरीचशी खरेदी करायची आहे, पण एवढे दिवस मन होत नव्हतं, पण आता गरजेचं आहे, कारण सारखं कंटिन्यू नॉनस्टॉप इकडे तिकडे जावं लागतं. पण पाऊस कधी उघडतो ह्याची वाट बघते. पहिलं रिझन म्हणजे की लोणावळ्यामध्ये मला पाहिजे तसे कपडे भेटत नाहीये, आणि दुसरं असं की बाहेर जायचं म्हटलं तर थोडासा पावसाचा पण विषय येतोय. दुसरी गोष्ट की सुकत नाहीये कपडे. काय होतं की कपडे यूज केले ना की धुतले की त्याच्यानंतर सुकत नाही कितीतरी. आता जो मी व्हाईट कलरचा ड्रेस वेअर केलाय त्याला आतल्या बाजूने पूर्णपणे बुरशी आलेली, तर नवीन पुन्हा कपडे पुन्हा खराब होणार, कारण पाऊसच एवढा आणि इकडे तिकडे हवा यायलाच जागा नाही. ह्यावेळेस आमचं घर संपूर्ण बाजूने कोंडून घेतलेले, तर त्याच्यामुळं म्हणजे छप्पर वगैरे लावून तर बुरशी खूप येते, हवा येत नसल्यामुळं कपडे सुकत नाही, म्हणून थोडंसं होल्ड केले. तर इथं बघा शेंगदाणे भाजले आणि अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने शेंगदाण्याची टरफलं काढून घेतली. म्हणजे शेंगदाणे भाजले ना की पिशवीमध्ये भरायचे आणि 2-3 वेळा चांगले टॅप करायचे, सगळे टरफलं निघून जातात. मी ही ट्रिक जे आहे तर यूट्यूबवरतीच पाहिली होती एका ब्लॉगरच्या ब्लॉगमध्ये. आणि इथं आता बर्फी अशा प्रकारे घेतली थापायला आणि व्यवस्थित मी दाबून भरलं होतं सारण, पण तरीसुद्धा माझी बर्फी काही मिळून आली नाही. जवळजवळ मी अर्धा पाऊण तास ठेवली पण बर्फी काही मिळून आली नाही. शेवटी काय करावं मला खरंच सुचत नव्हतं की बाबा म्हटलं आता एवढे वेस्ट जायचं. मग मी काय केलं, त्याचं लाडू बनवलं. म्हटले वेस्ट कशाला, फक्त आकार बदलणार आहे, बर्फ टेस्ट तर तशीच राहणार आहे, तर त्याच्यामुळं.
फायनली माझी नारळाची बर्फी तयार करून झाली आहे. कशी होते काय माहिती, आता वाटत नाही ती तिच्या वड्या तयार होतील म्हणून. ते असं सुट्टी सुट्टी ॲक्च्युली ते मला असं वाटते फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे, फ्रीजमधलं कसं खोबरं त्यातलं पाणी पूर्ण असं सुकून जातं.
प्लेट प्लेट. तूप टाकलंय का तू?
तूप टाकले पण तरी पण गॅरंटी कमी वाटते, कारण ते फ्रीजमध्ये काल हे गेलं ना.
काल नारळ फोडले होते ना देवांना.
हां, मग ते बरोबर त्यातलं पाणी सुकून घेतलं, जे ओरिजिनल पाणी असतं ना त्याचं, ते असं गोठून घेतलं गेलं, त्यामुळं माझा नारळच मिळून येईना.
तर
आणि तरी मी किती वेळ ह्याच्यावरती ठेवलं गॅसवरती, म्हटलं की का होईना, मग शेवटी जरा ना बर्फी पडली, मग मी त्याचे गोल लाडू करते.
गॅस असं बांधून, असं बांधून छान होतं की लाडू, बर्फी लाडू काय पोटातच जायचंय ना.
हा ना, फक्त आकार बदलन.
आकार चेंज होई ना, असंच मला वाटतं.
हां बघू, मला असं वाटत नाही की बर्फी तयार होईल. तर हा गाऊन लगेच वेअर पण केली, नवीन गाऊनचं उद्घाटन. कशी वाटते हो? कपडा पण चांगला आहे.
छान आहे.
ते जे शिवण क्लासवाली दिली ती ना तिच्याकडे करायला, ती म्हणली वापरून वापरून कंटाळशील पण त्या फाटत नाही. कपडा जाड आहे ना, तर त्याच्यामुळं म्हटलं कधीतरी घरी आल्यानंतर कम्फर्टेबल वाटावं ह्या हिशोबाने.
जाड पण आहे, कलर पण चांगला आहे.
तर आता एक गोष्ट सांगते, एक दाखवते पहिला आणि त्याच्यानंतर सांगते. हा बघा आमचा किचन दिसत असेल तुम्हाला, तर खाली पण इथं असं भरलेला, त्यानंतर इथं असं, तर ह्या सर्व किचन बराचसा मोठा आहे आमचा. एक मिनिट दाखवते.
हा किचनचा पॅसेज आहे ना भरपूर मोठा आहे आमचा बऱ्यापैकी, आणि किती व्यवस्थित नेटका आवरला तरी पुन्हा आहे तसाच होतो खूप वेळा प्रयत्न करून सुद्धा. आणि एखादे काम असेल ना तर बऱ्याचशा गोष्टी एक जागेवर राहतात, पण दोघींचा हात असल्यामुळं कितीही त्याला आवरला तर बाहेरून आलं नाही एंट्रीला तर खूप खराब दिसायचं. आणि ही गोष्ट मला खूप वारंवार खटकायची की आणि कोणी जेव्हा पाहुणे यायचं तर त्यांच्या तोंडातून ठरलेली वाक्य असायची, तर त्याच्यामुळे कुठेतरी ही गोष्ट खूप खराब वाटायचं.
किचन पाहिला तर खूप दिवसानंतर, खूप दिवसानंतर म्हणण्यापेक्षा माझं लग्नाला किती वर्ष झाले आता, ह्याच्या लग्ना अगोदर ह्यांची किती वर्ष इच्छा होती माहीत नाही, पण माझ्या लग्नाला झालेत आता 7 वर्ष. 7 वर्षानंतर 1 वर्ष गेले, पण जवळजवळ 5 ते 6 वर्षानंतर माझी इच्छा पूर्ण होणार आहे किचन ट्रॉल्या बनवायच्या. हो नाही करत, शेवटी आम्ही ठरवून टाकलं आणि म्हटलं नाही आता करायचंच म्हणून किचन ट्रॉल्या. त्यामुळं छान वाटतं, एक्साइटमेंट आहे. आणि दुसरं असं लिपस्टिक बघा वरती सोटायला राहिली. आणि दुसरं असं की एकच कलर शेडमध्ये शक्यतो माझा गाऊन आहे ना थोडा तसाच शेड आहे ना त्या ट्रॉल्यांचं, थोडंसं फेंटमध्ये, कारण म्हटलं आता
हां, blue colour, blue colour plain.
Blue पण नाही म्हणता ना बघा, हे असं मध्येच असं हे असं आहे ना, हे थोडंसं असं फ्रेशमध्ये, तर एकच कलर ट्रॉल्यांचं लावणार आहे.
Fresh. हां,
तर थोडीशी एक्साइटमेंट आहे. नवीन गोष्ट करणार असल्यावरती आपल्याला एकदम अशी मजा भारी वाटत असतं की कधी बघ.
म्हणजे आनंद वाटतो.
आणि ते आपल्या त्यात माझ्यामध्ये पेशन्स खूप कमी आहेत की बाबा कशा होतील, काय होतील, कशा दिसतील. आणि आमच्या घरामध्ये जेव्हा कोणी यायचं तेव्हा म्हणतं तुमचा किचन खूप छान आहे, खूप मोठा आहे, ट्रॉल्या बसवल्या ना अजून भारी दिसेल, मग ते कुठेतरी मनाला लागतं. पण तेव्हा एवढं बजेट नव्हतं, तर त्याच्यामुळे आता बजेट सुद्धा आहे. आणि बजेट आहे म्हणण्यापेक्षा जुळवून आणले. बजेट हे कधीच कुठल्या गोष्टींचं होत नाही, तर जेव्हा होईल तेव्हा दाखवेलच.
हां.
म्हणजे फायनली 5-6 वर्षानंतर माझी इच्छा होती आहे पूर्ण.
तर घरामध्ये सर्वात जास्त वेळ जर आपल्या लेडीजचा कुठं जात असेल ना तर तो किचनमध्ये, आणि आवडीचा भाग म्हणावा लागेल, कारण की आपला जास्तीत जास्त टाइम, वेळ, कामं तिथंच चालतात. तर त्यामुळं कोणालाही असं वाटतं आपला किचन छान असावा, नीटनेटका असावा. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की माझी कोणती इच्छा पूर्ण होणार आहे.
इथे बघा माझी बर्फी झाली लाडूमध्ये कन्वर्ट, लाडू काही सेट झालेच नाही, सॉरी बर्फी.
तर इथं बघा बर्फी जी आहे तर ती लाडूमध्ये कन्वर्ट झाली होती.
हे बघा आपल्या बर्फीचं काही तयार झाले जादू.
गुलाबजाम सारखं दिसतंय ना?
लाडू झाले तयार.
पण ते लाडू तयार झाले.
बर्फी काय आमची सेट नाही झाली, त्यामुळे मग त्याचे लाडू केले फायनली.
नाही.
म्हणजे बर्फीचं कन्वर्ट केलंय लाडूमध्ये.
नाही.
काय टेस्ट सेमच राहणार आहे, फक्त
लाडू का केले? जास्त तूप झाल्यामुळं.
तूप पण नाही आणि त्याच्यात नाही ते मिळून येत नाही एकमेकांना, तर त्याच्यामुळे मग शेवटी म्हणलं जाऊ दे, खायचं काहीतरी.
ओरिजिनल.
जेव्हा भाजीचा विषय असतो ना तेव्हा अशा प्रकारचे काही नाही काही जुगाड करून भाजीचा दिवस टाइम सारून घ्यायला लागते. तर पहिली भाजी झाली, त्याच्याबरोबर हे सुद्धा करावा म्हटले, पण इथं सर्व आवरलं होतं, पण पुन्हा या दोघींनी तसाच सर्व गोंधळ घातला होता.
हा पसारा कोणी केलाय? मामा सर्व आवरून गेलते ना आरवी? खेळतो अगं सर्व मामाने क्लीन केलं आरवी. हां हां, काय करताय तुम्ही? मग हे आवरून कोण ठेवणार?
माझं लवकर बेड आवरण्यामागचं हेच कारण असतं की जेवण झाल्यानंतर माझा टाइम वाचावा आणि लवकरात लवकर बेडवरती आराम करावा, पण तसं झालं नाही. पुन्हा या दोघींनी आहे तसंच सर्व करून ठेवलं. आता पर्याय पण नव्हता याला.
काम सोपं व्हावं म्हणून सर्व आवरून ठेवलं होतं, तर यांनी पूर्ण पुन्हा तसंच करून ठेवलं. सगळ्या पिशव्या इकडे तिकडे बघा, साड्या ओढण्या घेतात. ए हळू बोला ग. अगं मागे का टाकताय बेडच्या? पप्पाला ओरडते ना आरवी तुला. बेडच्या मागे टाकतात ते सर्व सगळे बॅग ओढण्या. पण तुम्ही ते का डॉल करी का खाली मागे टाकता ते बेडच्या? थांबा मामाला येऊ दे, मामाला नाव सांगते तुमचं. अरे तुझं पप्पांना नाव सांगते. अहो काय करतीये तू?
त्या दोघी काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हत्या, त्यामुळे आता फायनली किचनमध्ये आले. स्वयंपाक झाल्यानंतर गॅस बराच खराब झाला होता. घाईने करायचं लेट करायला घेतल्यामुळे घाई होते आणि घाईमध्ये किचन वाटा पूर्णपणे खराब होऊन झाला होता. तर संध्याकाळच्याच टाइमला शक्यतो मी गॅस घासून धुवून साफ करून ठेवते. सकाळच्या टाइमला नॉर्मली पुसून ठेवते. त्याचं कारण म्हणजे सकाळी उठल्यानंतर छान फ्रेश किचन वाटा वाटतो, तर त्याच्यासाठी. तर अशा प्रकारे सर्व क्लीन करून घेतलं. तर लक्षात आलंच असेल की कोणती इच्छा पूर्ण होणार आहे. तर लवकरच त्याचं काम चालू होईल. जेव्हा चालू होईल तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेलच. कलर बऱ्यापैकी लक्षात आलाच असेल, कारण दोन शेडमधले कलर मी काही चॉईस केले नाही, मला काही फारसे आवडले नाही, म्हटले एकच कलरमध्ये राहू द्या. तर ह्या हिशोबाने आता इथं सर्व क्लीन झाल्यानंतर पुढचे किती लवकर आवरायचं म्हटलं तर कसेही 12 वाजतातच. त्यामुळे मग एवढं सर्व दिवसभर बाहेरून जाऊन आल्यानंतर पुन्हा घरातली कामं, पुन्हा मग हे आवरेपर्यंत मग मला होतो लेट झोपायला. म्हणून ब्लॉग मग असं वाटतं नकोच, खूप आता वैतागल्यासारखं झालंय. शूट करायचं म्हटलं तर करू पण शकते, पण थकल्यासारखं होतं. दुसरी गोष्ट अशी की दररोज दररोज काय दाखवणार, कारण की सध्याचं रुटीन जे आहे तर माझं तेच रेग्युलर आहे. सकाळी उठणं, घरातलं आवरणं, त्याच्यानंतर एखाद्या शॉपवरती जाऊन तिथलं शूट करणं, पुन्हा घरी येणं, तीच रेग्युलर काम. तर त्यामुळे असं वाटतं की तेच तेच पाहून तुम्ही सुद्धा वैतागणार. त्यामुळं ब्लॉग कधीतरीच येत जाईल, पण जेवढं शक्य होईल तेवढं मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. दुसरी गोष्ट की आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करत जावा, कारण वेळात वेळ काढून व्हिडिओ करते आणि त्यातल्या त्यात तुम्ही एक लाईक कमेंट केलं तर मला अजून व्हिडिओ काढण्यासाठी छान उत्साह येईल. तर आता इथं सकाळच्या भाजीची तयारी म्हणून इथं वीज घातली होती, कारण आठवडे बाजाराची भाजी काही ह्या धावपळीच्या गडबडीमध्ये मला आणायला भेटलेली नाही. त्यामुळं मग अशा प्रकारे आणि संध्याकाळच्या टाईमला अशा प्रकारे आवरलेला किचन बघायला मस्त आणि छान वाटतो आणि त्यातल्या त्यात जास्त सकाळी उठल्यानंतर एकदम मनाला मस्त वाटतं. तर झोपेपर्यंत ही सर्व माझी चाललेली असतात कामं. तर बाकी तुमचं काय चाललंय मी कमेंटमध्ये म्हटले की सांगा. दुसरं असं की सध्या सणवार चालू आहे, त्यामुळं मला शुभेच्छा सुद्धा द्यायला भेटत नाही. सण आले गेले, म्हणजेच आता गोकुळाष्टमी झाली, त्यानंतर 15 ऑगस्ट झाले, पण मला काही वेळ भेटला नाही. दुसरं असं की आरवीला सुद्धा जी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केली होती त्यांनी बऱ्याच जणींनी शुभेच्छा दिल्या होत्या, त्याची सुद्धा मला रिप्लाय भेटले नाही. थोडेसे लेट का होईना पण सर्वांना thanks, तुम्ही मनापासून तिला सर्वांनी शुभेच्छा दिला, छान छान आशीर्वाद दिले. आणि बरेचसे जण असे आहेत की लांब राहून सुद्धा खूप चांगल्या प्रकारचे ब्लेसिंग देतात, चांगला विचार करतात, तर त्याच्यासाठी. आणि संध्याकाळचं फायनली शेवटचं काम, जात असताना पाणी घेऊन जाणं. आणि आता इथे मी आरवीला घेऊन जात होते, ती पण लेट उठल्यामुळे झोपायला कंटाळा करते. आणि संध्याकाळचं जेव्हा झोपण्याचा टाइम होतो तरी आमचं चालतं एडिटिंगचं काम. अशा प्रकारे एडिटिंग चालते, आता पाहून लक्षात आलंच असेल. आणि आता सणवारचे दिवस असल्यामुळं काय झाले की त्यांची सुद्धा कामं वाढलेली, म्हणजे काय की प्रत्येक दुकानामध्ये नवीन वस्तू आलेल्या आहेत, ऑफर आलेल्या आहेत. सध्या या मार्केटिंगमुळे काय झाले, प्रत्येक दुकानामध्ये शॉपमध्ये ऑफरवरती खूप जास्त भर आणि हे आहे. तर व्हिडिओ पाहून लक्षात आला असेल की काहीतरी गणपती बाप्पांच्या रिलेटेडच व्हिडिओ आहे वस्तूंच्या. तर असा काहीसा शूट होता माझा, म्हणजे 2-3 दिवस झाले तर त्याचीच एडिटिंग चालली होती, करायचं करायचं म्हणून राहून जात होतं. तर असं इथं चाललं होतं. तर ऑफर्स तर त्यांची सुद्धा लोड वाढलेला आहे. त्यानंतर एडिटिंग तर मी नाही करत, एक मुलगा आहे आणि त्याच्यानंतर ते करतात. तर अशी माझं इथं चाललेली धावपळ.
तर चला बाई, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. टायमिंग झाला आहे 11:30. बरेच दिवस म्हटले तुमच्यासोबत गप्पा नाही मारल्या, बऱ्याचशा गोष्टी शेअर करायच्या होत्या तर त्या पण शेअर केल्या. 11 वाजून 39 मिनिट. आईलासुद्धा फोन लावायचा आहे, ती काही तशी झोपलेली नसती, रात्री 1ला फोन लावा 2ला तरी ती जागीच असते. तर म्हटले तिला बोलते, पण त्या अगोदर ब्लॉगचा एंड करते. इथं ह्यांची चालली आहे जे आज गोकुळाष्टमी होती, तर आमच्या एरियातली पोरं एका ठिकाणी दहीहंडी फोडली, सलामी दिली आज तेच. तर त्याच्यामुळं तर त्यांची तीच चालली शुभेच्छा देण्याची तयारी. आणि व्हिडिओ एडिट करून देतात ते, एडिटिंग ते माझ्यापेक्षा पण खूप चांगल्या प्रकारे शिकले. आता आम्ही ह्या मोबाईलमध्ये शूट करतो, जे बाहेरचे ब्लॉग शूट वगैरे असतात तर ते केस कसे निघलेत शेंडे माझा.
तर चलो बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरं असं की आरवीच्या आणि यांच्या व्हिडिओला
चॅनलला सबस्क्राईब करा.
इकडे येऊन सांग ना, आरवी आणि यांची व्हिडिओ जी पोस्ट केली होती ती उटर उटर हनुमाना, त्याला खूप शॉर्ट व्हिडिओला
थांब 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 थांब. काय म्हणायचं? कसं करायचं? कसं चॅनलला म्हणायचं?
इकडे ना तू बोलती ना मम्मा, शॉर्ट व्हिडिओ जी अपलोड केली होती,
कसं म्हणते? कसं म्हणते? चॅनलला
मी बोलते ना तू ऐक ना.
सबस्क्राईब.
तर काय बोलते विसरते आरवीमुळं. तर जे ह्यांचे व्हिडिओ पोस्ट केली होती आरवीच्या आणि यांची, तर खूप चांगले व्ह्यूज गेलेत त्याला. यूट्यूबला पण खूप चांगले कमेंट आल्या आणि जे रेग्युलर आहे त्यांनी तर पाहिलीच असेल, कारण की शॉर्ट्स म्हणजे जास्त व्हायरल असतात लॉंग व्हिडिओपेक्षा. आणि यूट्यूबला पण गेली आणि इंस्टाग्रामवरती पण 1 मिलियनच्या वरती गेली आहे. बरं का हो, तुम्ही फेमस झाले.
हम्म.
यूट्यूबला पण 7 ते 8 लाख व्ह्यूज गेले तुमच्या शॉर्ट्सला आरवीच्या आणि तुमच्या.
ओके.
आणि ह्याला पण काय ते इन्स्टाला तर 1 मिलियनच्या वर गेली, 1.4 मिलियन. तुम्ही फेमस झाले, तुम्ही पण रील स्टार झाले.
हम्म. असं काय.
चला सर्व गोविंदा पथकांचे मनापासून मी
कसं म्हणायचं? कसं म्हणायचं? कसं सबस्क्राईब म्हणायचं?
आई तू बोलूनच देत नाही आम्हाला,
सबस्क्राईब कसं म्हणायचं?
मी बोलते थांब. सर्व गोविंदा पथकाचे मनापासून अभिनंदन.
सबस्क्राईब कसं?
बरं ठीक आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा,
शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Bye bye, good night. आणि आरवी तुला बऱ्याच माऊंनी हॅपी बर्थडे म्हटलं होतं, पण आता बी लेट का होईना thanks म्हणा. Thank you Mau, Tu thank you म्हण, thank you. तिचं भलतंच चालतं. हां ठीक आहे, हां thank.
Thank you. थांब.